Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे वन विभागाची, पाहूया सविस्तर. चिमण्या आपल्या परिसंस्थेचा महत्त्वाचा भाग आहे. त्या कीटकावर नियंत्रण ठेवतात आणि पर्यावरणाचा समतोल राखण्यात मदत करतात. त्यामुळे चिमण्याचे संवर्धन करणे काळाची गरज असल्याचे प्रतिपादन आपारापेठचे वनपरिक्षेत्र अधिकारी उमेश ढगे यांनी केले. जागतिक चिमणी दिनाचे औचित्य साधून उपवन संरक्षक केशवजी वाबळे, सहाय्यक वन संरक्षक श्रीकांत इटलोड यांच्या मार्गदर्शनाखाली आपारापेठ येथील जिल्हा परिषद गोंडजेवली शाळेत चिमण्याच्या संवर्धनासाठी विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी ते बोलत होते. शहरामधील वाढते प्रदूषण आणि वृक्षतोडीमुळे चिमण्याची संख्या झपाट्याने कमी होत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आपल्या घराच्या परिसरात चिमण्यांसाठी पाणी आणि धान्यांची सोय करावी, तसेच चिमण्याच्या संवर्धनासाठी अधिक अधिक झाडे लावण्याचे आवाहनही यावेळी त्यांनी केले. या प्रसंगी आपारापेठचे वनपाल श्रीराम सजन, शिवणीचे वनपाल बाबूराव जाधव, वनरक्षक खंडू चिबडे, सिद्धार्थ कांबळे, कृष्णा घायाळ, रघुनाथ वनवे, दाऊदास कडमपल्ले, गीता डोंगरे, भाग्यश्री धोत्रे, वाहन चालक अनिल लुंगारे, ज्ञानेश्वर माहुरे, संगणक चालक कुलदीप पाटील, शिक्षक बसवराज आचार्य, दिलीप वाघमारे व आपारापेठ येथील मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. Bureau report, GK news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.